यशस्वी ठरलेले आहेत, जे पुरस्कार प्राप्त यशस्वी ठरलेले आहेत, त्या युवकांचा आणि महिलांचा या ठिकाणी सत्कार आपल्याला करायचा आहे, त्या पुरस्कार द्यायचा आहे. त्यामध्ये प्रथम क्रमांक आहे प्रणव राठोड, मॅरेथॉन स्पर्धेमधला प्रथम पारितोषिकाचा मानकरी प्रणव राठोड. त्याचबरोबर द्वितीय ठरला आकाश वाघमारे. नक्कीच जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करावं. द्वितीय पुरस्कार प्राप्त आकाश वाघमारे याचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होईल. आणि मॅरेथॉन पुरुष गटामधला तृतीय प्रफुल्ल चौहान याचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी सत्कार करायचा आहे. आज या स्पर्धा ज्या झालेल्या आहेत या स्पर्धेमध्ये महिला गटामध्ये प्रथम आलेल्या अस्मिता कांबळे यांचा सुद्धा आपल्याला गौरव करायचा आहे. या स्पर्धेमध्ये द्वितीय ठरलेल्या दर्शना वाघमारे यांना आपल्याला इथं सन्मानित करायचं आहे. त्याचबरोबर रोशनी कवडे ज्यांनी महिला मॅरेथॉनमध्ये तृतीय क्रमांक मिळवला आहे त्यांचा सुद्धा आपल्याला सत्कार करायचा आहे. असा भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी आपल्या समोर आहे. मी सर्व या मेळाव्याला उपस्थित झालेल्या विद्यार्थ्यांचे, पालकांचे आणि खास करून उपस्थित असलेल्या मान्यवरांचे मी संयोजकांच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो आणि बाहेर जे उभे आहेत त्यांना विनंती करतो, विद्यार्थी मित्रांना कृपया आपण ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. अवघ्या काही क्षणामध्ये आपण या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. धन्यवाद. आपल्याला विनंती आहे आपण थोडा वेळ शांतता धारण करावी. लगेचच काही क्षणामध्ये आपण या कार्यक्रमाला सुरुवात करूया. धन्यवाद, नमस्कार.